आज आपल्या घरी बाप्पाचं आगमन होणार आहे. बाप्पा येणार म्हणून सगळेच फार खुश आहेत, आनंदित आहेत, उल्हासित आहेत आणि यातच आपल्याला बाप्पांचा नैवेद्यसुद्धा तयार करायचा आहे. तर नैवेद्यासाठी तर अनेक पदार्थ करता येतात, पण पटकन होईल आणि बाप्पालाही खूप आवडेल अशी आज मी खूप छान टेस्टी चवदार अशी रव्याची खीर तयार केलेली आहे. त्यासाठी मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप कढईत टाकायचं आणि तूप छान विरघळून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आकारात ठेवायचा आहे. त्यानंतर यात मी थोडेसे बदामाचे तुकडे घेतलेले आहेत, ते छान तुपावर छान तळून घ्यायचे आहेत. बदाम छान तळून झालं की मी त्यात 4 चमचे एवढा रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. तुमचा रवा जाड असला तर तो मिक्सरला फिरवून थोडासा बारीक करून घ्या, म्हणजे बारीक रव्याचीच खीर खूप छान लागते. तो रवाही आपण छान तांबूस लाल होईपर्यंत मध्यम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजून झाला की एकीकडे मी दूध गरम करायला ठेवलं होतं. अर्धा लिटर एवढं मी गाईचं दूध छान गरम करून घेतलेलं आहे. ते साईसहित पूर्ण दूध आपण रव्यात ओतून घ्यायचं आणि दुधाला आणि रव्याला छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे रवा असा फुलेल आणि दाटसर होईल आणि आपली खीरही खूप छान होईल. तुम्ही बघू शकता आता रवा छान फुललेला आहे, शिजलेला आहे आणि खिरीलाही छान दाटपणा आलेला आहे. आता आपण यात थोडीशी विलायची पूड टाकायची आणि मी 4 चमचे एवढी साखर घेतलेली आहे. ती साखर मी यात टाकून घेते. तुम्हाला साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 5 चमचे साखर टाका. आणि थोडीशी वेलची पावडर टाकली की आपण खिरीला छान उकळी काढून घ्यायची. खीर जेवढी छान उकळली तेवढी छान ती आळून येते आणि दाटसर होते, चवीलाही खूप छान लागते आणि खमंग असा त्याचा वासही सगळ्या घरात येत होता. खूप सुंदर अशी खीर झाली होती. ती आता मी सर्व करून घेते. म्हणजे आपल्याला बाप्पाला ज्या वाटीत प्रसाद दाखवायचा आहे त्या वाटीत मी ही खीर काढून घेते आणि खीर काढून घेतल्यानंतर आपण त्याला छान पिस्त्याने गार्निशिंग करू. छान पिस्ते त्यावर टाकून घ्यायचे. तुम्ही आवडीप्रमाणे गुलाबाच्या पाकळ्याही त्यावर टाकू शकता. आपली खीर चवीला तर इतकी अप्रतिम झाली होती. ही खीर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे ती कमेंट करून नक्की करा.